भाजपने उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. मात्र या यादीत महाराष्ट्रातील एकही उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्रातील काही विद्यमान खासदारांची तिकिटं कापणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यानुसार अहमदनगर दक्षिणमधून डॉ. सुजय विखे, रावेरमधून रक्षा खडसे, जळगावमधून उन्मेष पाटील, बीडमधून प्रीतम मुंडे, सोलापूरमधून जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी या भाजपच्या 5, तर शिवसेनेकडून बुलडाणा येथून प्रतापराव जाधव अशा महाराष्ट्रातील एकूण 12 विद्यमान खासदारांची तिकिटं कापले जाणार असल्याची माहिती मिळत आहे. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटला नसताना देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक बोर्डाची दिल्लीत बैठक सुरू आहे. या बैठकीत 2019 मध्ये भाजपने जिंकलेल्या 23 आणि हरलेल्या 2 जागांची चर्चा करण्यात आली. यामध्ये काही जागांवर उमेदवारांची नावं शॉर्टलिस्ट करण्यात आली आहेत. त्यानुसार भाजप उमेदवारांची नावं जाहीर करताना धक्कातंत्राचा वापर करणार असल्याची माहिती मिळते. Newsmarathi24साठी असित बनगे, kolhapur.